दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक कमाई केलेले पाच मराठी चित्रपट तुम्हाला माहिती आहेत काय? यंदाच्या वर्षात मराठीमध्ये शंभर चित्रपटांची निर्मिती झाली, परंतु यातील मोजक्याच चित्रपटांना बॉक्स ऑफिसवर यश मिळालं. मराठी सिनेमांची या वर्षातली कमाई किती आहे यावर एक नजर टाकूयात. पाचव्या क्रमांकावर असणारा चित्रपट आहे शिवरायांचा छावा. दिग्पाल लांजेकर लिखित आणि दिग्दर्शित ऐतिहासिक विषयावरील हा चित्रपट प्रेक्षकांचं उत्तम मनोरंजन करणारा ठरला. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर अकरा कोटी जमा केले. चौथ्या क्रमांकावर असणारा चित्रपट आहे जुनं फर्निचर. महेश मांजरेकर लिखित आणि दिग्दर्शित जुनं फर्निचर यंदा आशयपूर्ण चित्रपटांच्या यादीत वरचढ ठरला. जुनं फर्निचर चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर चौदा कोटी इतकी कमाई केली. तिसऱ्या क्रमांकावर असणारा चित्रपट आहे धर्मवीर टू. प्रवीण तरडे लिखित आणि दिग्दर्शित धर्मवीर टू हा चित्रपट महाराष्ट्राचं राजकारण तापवणारा चित्रपट ठरला. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर पंधरा पूर्णांक पाच कोटी रुपयांचा व्यवसाय करत आपलं स्थान अबाधित राखलं. दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक कमाई करणारा दुसरा मराठी चित्रपट आहे नवरा माझा नवसाचा टू. बड्या स्टारकास्ट आणि शीर्षकामुळे हा चित्रपट चर्चेत राहिला. या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर चोवीस कोटीचा गल्ला जमा केला. बॉक्स ऑफिसवर ज्या चित्रपटाने धुमाकूळ घातला असा दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक कमाई करणारा प्रथम क्रमांकाचा चित्रपट आहे नाच गं घुमा. हा परेश मोकाशी लिखित आणि दिग्दर्शित केलेला स्वप्नील जोशी निर्मित चित्रपट होता. विनोदी पद्धतीनं या चित्रपटाची मांडणी प्रेक्षकांच्या पसंतीस पडल्याचं दिसून आलं. एक मे दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटानं यंदा सर्वाधिक म्हणजे सत्तावीस कोटीची कमाई केली आहे.
यामध्ये सर्वाधिक तुम्हाला आवडलेला चित्रपट कोणता? कमेंट करून तुमचे मत मांडा. तसेच व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा.